हिंदी विषयावरील आंतरराष्ट्रीय चर्चासत्र व सामाजिक शास्त्र विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्र मिरजेतील कन्या महाविद्यालयमार्फत आयोजन अमृतम तु विद्या हे ब्रिदवाक्य अंगीकारून कार्यरत असलेल्या दि न्यू मिरज एज्युकेशन सोसायटीच्या कन्या महाविद्यालय मिरजची स्थापना सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मध्ये झाली समाजाच्या विविध स्तरातील गरजू व होतकरू मुलींना दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी गेले चाळीस वर्षापासून महाविद्यालय कटिबद्ध आहे बदलत्या काळानुसार विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण घेता यावे तसेच अध्यापन करणाऱ्या प्राध्यापकांच्या ज्ञानात व संशोधनात भर पडावी यासाठी महाविद्यालयात अनेक अभ्यासक्रम पूरक उपक्रम राबवले जातात यामुळेच नॅक मूल्यांकनात महाविद्यालयास नुकतीच बी श्रेणी प्राप्त झाली आहे यापूर्वी महाविद्यालयात विविध राष्ट्रीय परिषदांचे यशस्वी आयोजन करण्यात आलं आहे विद्यार्थी व अध्यापकांच्या संशोधनास चालना मिळावी या हे या हेतूने वर्षी देखील आमच्या महाविद्यालयात एक आंतर एक आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय अशा दोन सत्रांचे आयोजन करण्यात आलेले आहे दिनांक तीन व चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हिंदुस्थानी प्रचार सभा मुंबई तसेच शिवाजी विद्यापीठ हिंदी प्राध्यापक परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने हिंदी संत साहित्यकी प्रासंगिकता एवं प्रदेय या विषयावर आंतरराष्ट्रीय आयोजन करण्यात आले आहे दिनांक सहा जानेवारी रोजी महाविद्यालयात च्या सहकार्याने लिंगभाव संवेदनशीलतेसाठी लिंगभाव समानता या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय चर्चा सत्राचे आयोजन अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष अर्थशास्त्र भूगोल इतिहास राज्यशास्त्र मानसशास्त्र समाजशास्त्र ग्रंथालय शास्त्र शारीरिक शिक्षण व क्रीडा या विभागाच्या वतीने करण्यात आले आहे अत्यंत उपयुक्त असणाऱ्या व सामाजिक जाणीवेत भर टाकणाऱ्या दोन वेगवेगळ्या विषयावर आयोजित केलेल्या दोन्ही चर्चासत्रांमध्ये प्राध्यापक शिक्षक संशोधक विद्यार्थी हिंदी व सामाजिक शास्त्रप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष विनायक गोखले सचिव राजू झाडबके प्राचार्य डॉक्टर उल्हास माळकर दोन्ही ही चर्चा सत्रांच्या संयोजकांनी केले आहे हां सो द न्यू मिरज एज्युकेशन सोसायटी त्याचं जे ब्रीद वाक्य आहे अमृतम अमृतमपू विद्या म्हणजे विद्येचा योग्य तो प्रचार करणे या दृष्टीनं आमची संस्था ही कायम कार्यरत आहे दिनांक तीन आणि चार जानेवारी रोजी हिंदुस्तान प्रचार सभा यांच्या आणि शिवाजी विद्यापीठ प्राध्यापक परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हिंदी हिंदी संत साहित्य प्रासंगिकता एवं प्रदे या विषयावर आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे केंद्रीय हिंदी संस्था आग्रा च्या संचालिका ज्या आहेत डॉक्टर बीना शर्मा त्या विशेष उपस्थित राहणार आहेत आणि देश विदेशातून हिंदी प्रचार हा विषय डोळ्यासमोर ठेवून ऐंशी शोध निबंध यासाठी आपल्याकडे येऊ घातलेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ऐंशी ते नव्वद प्राध्यापक या चर्चासत्रामध्ये भाग घेणार आहेत याच सगळं श्रेय आहे ते डॉक्टर कविता सुल्याण आणि आमचे जे प्राध्यापक वर्ग आहे यांना सगळं जात आहे श्रेय आणि दुसरी एक कॉन्फरन्स आपण सहा तारखेला घेतोय त्या कॉन्फरन्सचा विषय आहे लिंग भाव संवेदनशीलतेसाठी लिंग भाव समानता अशी या चर्चासत्राचा विषय आहे आणि या चर्चासत्रासाठी सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या दिशा पिंकी शेख विशेष उपस्थित राहणार आहेत त्या, आ, त्या आ, लिंग बे भाव समानता या विषयावर चांगला प्रकाश आपला पडू शकणार आहे त्याचबरोबर अक्कलकोट संस्थांचा इतिहास या पुस्तकाचं प्रकाशन पण होणार आहे यासाठी मी सर्व प्राध्यापकांना आणि या या विषयामध्ये ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे अशा सगळ्यांना या परिषदेमध्ये चर्चासत्रामध्ये सहभाग घ्यावा असं मी जाहीर आव्हान करतो